नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण 6 महिने टिकणारी तिखट, गोड आणि छान चटपटीत अशी रेसिपी बनवतोय. आणि आज जी रेसिपी आपण बनवतोय ती लहानांपासून अगदी वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत सर्वांच्याच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. 6 महिने आहे अशी हवाबंद डब्यामध्ये छान टिकते आणि खास करून लहान मुलांच्या आरोग्यासाठी तसेच वयोवृद्ध आजी आजोबांच्या आरोग्यासाठी तर हा पदार्थ खूपच फायदेशीर आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम इतकं आलं घेतलंय. आलं स्वच्छ धुवून त्याच्यावरची जी साल होती ती सुद्धा काढून घेतली आहे. आणि ही रेसिपी बनवताना मी यामध्ये अशा काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे लहान मुलांना हा पदार्थ खाताना आल्याचा तिखटपणा अजिबात जास्त जाणवणार नाही. एखादं चटपटीत चॉकलेट जसं मुलं आवडीनं खातात तसाच हा पदार्थ मुलं आवडीनं खातील. त्यानंतर आता हे आलं आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तर आलं घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आलं चिरल्यानंतर आल्यामध्ये जे केसरासारखे धागे असतात ते नसायला पाहिजेत किंवा जरी असले तर खूप कमी प्रमाणात असायला पाहिजेत. आणि असंच आलं तुम्ही बाजारातून घेताना सुद्धा व्यवस्थित बघून घ्या. या आल्यामध्ये तिखटपणा कमी असतो आणि त्यामुळे पदार्थ खाताना मुलांना तिखटपणा जास्त जाणवत नाही. तर ही पहिली टीप झाली. अजून बऱ्याचशा टीप मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर इथे आता याच पद्धतीने राहिलेलं सर्व आलंसुद्धा चिरून घ्यायचं आहे. आलं एकदम पातळ चिरून घ्यायचं म्हणजे मिक्सरलासुद्धा ते व्यवस्थित बारीक होईल. तर इथे सर्व आलं मी चिरून घेतलं आहे. पुन्हा सांगते, वजनी प्रमाणामध्ये एक 200 ग्रॅम आलं मी इथे घेतलं होतं. आता हे चिरून घेतलेलं आलं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी आलं चिरून घेतल्यानंतर एक मोठी वाटी इतकं हे आलं भरलं होतं. जर तुम्हाला वजनी प्रमाणामध्ये नसेल घ्यायचं किंवा तुमच्याजवळ वजन करायला काही नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने चिरून वाटीने मोजून घेऊ शकता. आता हे आलं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पूर्णपणे बारीक नाही झालं तरी चालेल, थोडे थोडे मोठे कण राहिले तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण जेव्हा हे आलं आपण शिजवून घेऊ तेव्हा ते मोठे राहिलेले कण त्यामध्ये मॅश होऊन जातात. तर इथे आलं मी बारीक करून घेतेय. तर आता या ठिकाणी मी आणखी एक पदार्थ यामध्ये घालणार आहे, त्यामुळे सुद्धा आल्याचा तिखटपणा बऱ्याच प्रमाणात कमी होतो. तर या ठिकाणी आलं बारीक करून घेताना आपण थोडाही पाण्याचा वापर करणार नाहीये, त्यामुळे सुरुवातीला थोडंही पाणी न घालताच हे आलं मी वाटून घेतले. आलं तुम्ही पाहू शकता बऱ्याच प्रमाणामध्ये बारीक झाले. आता यामध्ये 2 चमचे इतकं दूध घालायचं. दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं, आलं व्यवस्थित बारीक होतंच पण आल्याचा तिखटपणा बराचसा कमी होतो, त्यामुळे शक्यतो पाण्याऐवजी दुधाचाच वापर करा. 2 चमचे दूध घालायचं आणि आता पुन्हा हे सर्व मिक्सरला फिरवून छान अशी पेस्ट करून घ्यायची. लक्षात ठेवा, पूर्णपणे आलं बारीक नाही झालं तरी चालेल, थोडेसे मोठे कण शिल्लक राहिले तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही, नंतर मॅश होऊन जातात.
तर इथे तुम्ही पाहू शकता आलं मी मिक्सरला वाटून घेतले, छान अशी पेस्ट तयार झाली आहे. आणि या ठिकाणी मी 4 चमचे दूध घेतलं होतं, त्यातलं फक्त 2च चमचे दुधाचा वापर केला आहे. जर तुम्हाला लागलंच तर राहिलेलं 2 चमचे दूधसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपण फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होणारा 6 महिने टिकणारा मस्त चटपटीत गोड तिखट असा पदार्थ बनवूया. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. तर तुपामध्ये आलं भाजून घेतलं की आल्याचा तिखटपणा कमी होतो. तर या ठिकाणी मी आत्तापर्यंत तुम्हाला 3 टिप सांगितल्या आहेत आणि या टिप वापरल्यामुळे जे आल्यामध्ये पोषक तत्व आहेत ते आहे असेच आल्यामध्ये राहतात, अजिबात निघून जात नाहीत. त्याचप्रमाणे आल्याचा तिखटपणासुद्धा कमी होतो. म्हणजे हा पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला सर्व पोषक तत्व तर मिळणारच आहेत, पण आल्याचा तिखटपणासुद्धा लागणार नाही. आता मंद आचेवरती हे आलं आपण तुपामध्ये भाजून घेऊयात. सुरुवातीला आपण दूध घालून आल्याची पेस्ट तयार केली आहे, त्यामुळे ही पेस्ट तुम्हाला सैलसर वाटत असेल, पण जसजसं हे आलं अगदी व्यवस्थित भाजलं जाईल तसतशी ही आल्याची पेस्ट घट्टसर होत जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा ही आल्याची पेस्ट घट्टसर व्हायला लागली आहे. त्याचप्रमाणे पॅनला चिटकत नाही आहे, पॅनपासून अगदी सहज वेगळी होतीये. म्हणजे ही आल्याची पेस्ट एकदम परफेक्ट तुपामध्ये छान अशी भाजून झाली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण साखर घालायची. तर या ठिकाणी 200 ग्रॅम आलं घेतलं होतं, त्यासाठी इथे मी वजनी प्रमाणामध्ये 300 ग्रॅम इतकी साखर घातली आहे. जर वाटीने साखर मोजून घ्यायची असेल तर एक मोठी वाटी किंवा 1.5 लहान वाट्या इतकी साखर या ठिकाणी तुम्हाला लागू शकते. बाकी तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये गोड बनवायचं आहे, कमी किंवा जास्त, त्याप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण मी या ठिकाणी जे काही साखरेचं प्रमाण सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. यामध्ये परफेक्ट प्रमाणामध्ये हा पदार्थ गोड होतो. तर इथे साखर पूर्णपणे आल्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. साखर आल्यामध्ये मिक्स झाली, पूर्णपणे विरघळली की तुम्हाला या ठिकाणी हे मिश्रण सैलसर झालेलं दिसेल. पण जसजसं हे मिश्रण आपण छान असं शिजवून घेत जाऊ तसतसं हे घट्टसर होतं. आणि यामध्ये जे काही तुम्हाला आल्याचे छोटे छोटे तुकडे दिसत असतील ते सुद्धा हे शिजवून घेत असताना छान शिजतात आणि यामध्येच मॅश होऊन जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता मंद आचेवरतीच हे मी छान असं शिजवून घेतेय. थोड्याच वेळात मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात झाली आहे. पहिल्यापेक्षा आत्ताची कन्सिस्टन्सी तुम्ही या मिश्रणाची पाहू शकता, पूर्णपणे मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात झाली आहे. हे मिश्रण घट्टसर व्हायला लागलं की आता यामध्ये काही जिन्नस घालणार आहोत, त्यामुळे हा पदार्थ छान चटपटीत तयार होईल आणि मुलांना सुद्धा आवडेल.
तर त्यासाठी इथे मी 10 हिरवी वेलची खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे, ती वेलची पावडर घालायची, अर्धा चमचा भाजलेली जिरे पावडर घालायची आणि अर्धा चमचा सेंधव मीठ घालायचं. यामुळे हा पदार्थ छान चटपटीत तयार होतो आणि मुलांनासुद्धा याच्या चवीमुळे हा पदार्थ खायला आवडतो. आणि त्याचप्रमाणे आपण यामध्ये साखर घातली आहे, त्यासोबतच आल्याचा तिखटपणा कमी करण्यासाठी इथे मी बऱ्याचशा टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे आल्याचा कडवटपणासुद्धा मुलांना जाणवून येत नाही. तर आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर मंद आचेवरती हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं, छान घट्टसर करून घ्यायचं. तर आज आपण या ठिकाणी 6 महिने टिकणारी aalyachi barfi म्हणजे आले पाक बनवतोय. तर आता हा आले पाक किंवा aalyachi barfi बनवण्यासाठी मिश्रण परफेक्ट तयार कसं झालं आहे हे कसं ओळखायचं यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी एक ट्रिक सांगणार आहे. तर इथे मिश्रण वाटीमध्ये घ्यायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि हे मिश्रण परतून घ्यायचं. वाटीमध्ये काढलेलं मिश्रण थंड झालं की हाताने चेक करायचं. जर हाताला चिटकत असेल, अशी तार तयार होत असेल तर हे मिश्रण परफेक्ट असं तयार झालं नाहीये. त्यामुळे आणखी मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनटं चमच्याने एकसारखं हलवत शिजवून घ्यायचं. मिश्रण एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती चमच्याने एकसारखं हलवत शिजवून घेतलं की पुन्हा तयार मिश्रणातलं थोडंसं मिश्रण वाटीमध्ये काढायचं आणि थंड करून घ्यायचं. तर इथे वाटीमध्ये काढलेलं मिश्रण मी थंड करून घेतले आणि तुम्ही पाहू शकता अजिबात वाटीला चिटकत नाहीये. हातामध्ये घेतल्यानंतर छान असा गोळा तयार होतोय, म्हणजे हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालं आहे. आता हे मिश्रण आपण एखाद्या तेल किंवा तूप लावलेल्या ताटलीमध्ये किंवा बटर पेपरवरती काढून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ताटली घेतली आहे, त्याच्यावरती बटर पेपर ठेवायचा आणि या बटर पेपरला तुपाने मी ग्रीस करून घेणार आहे. तुम्ही हे सर्व आधीच करून ठेवू शकता. जर तुम्हाला हे मिश्रण ताटलीमध्ये सेट करायचं असेल किंवा अशा पद्धतीने बटर पेपरवरती सेट करायचं असेल तर तुम्ही मिश्रण तयार करून घेण्यापूर्वीच हे बटर पेपरला तुपाने ग्रीस करून घेऊ शकता किंवा ताटाला सुद्धा तूप लावून घेऊ शकता. तर इथे बटर पेपर मी तुपाने ग्रीस करून घेतला आहे. आता याच्यावरती तयार केलेलं मिश्रण आपण काढून घेऊयात. तर या ठिकाणी मिश्रण गरम असतानाच यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामुळे जसं मी आधी सांगितलं, तुम्ही सुरुवातीलाच बटर पेपरला तुपाने ग्रीस करून घेऊ शकता किंवा जर ताटलीमध्ये मिश्रण सेट करायचं असेल तर त्या ताटलीला सुद्धा तुम्ही तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून घेऊ शकता. तर इथे सर्व मिश्रण मी बटर पेपरवरती काढून घेतलं आहे. चमच्याने लगेच सेट करून घ्यायचं. जास्त पातळ अशी याची लेयर किंवा थर तयार करून घ्यायचा नाहीये, थोडासा जाडसरच ठेवायचा. तर इथे मी बटर पेपरवरती तयार मिश्रण छान असं पसरवून घेतलं आहे. थोडंसं जाडसर ठेवूनच सेट केलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण आपण हलकंसं कोमट करून घेतलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तर या ठिकाणी मी जास्त मोठ्या वड्या तयार करणार नाहीये, छोट्या छोट्याच आकाराच्या बनवून घेणार आहे. म्हणजे रोज सकाळी तुम्ही मुलांनासुद्धा छोटीशी ही वडी खायला देऊ शकता आणि थोड्या प्रमाणामध्ये असल्यामुळे मुलंसुद्धा आवडीनं खातील. तर इथे मी उभे कट मारून घेतले आहेत. आता या पद्धतीने आडवे कट मारून याच्या छान अशा वड्या तयार करून घेणार आहे. मिश्रण हलकंसं कोमट असतानाच या पद्धतीने वड्या तयार करून घेतल्या की मिश्रण थंड झाल्यानंतर अगदी व्यवस्थित अशा वड्या तयार होतात, अजिबात तुटत नाहीत. त्यामुळे मिश्रण हलकंसं कोमट असतानाच या पद्धतीने वड्या पाडून घ्या. तर इथे मी लहान लहान आकारामध्ये वड्या कट करून घेतल्या आहेत. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच वड्या बाजूला करायच्या. तर इथे फक्त 10 मिनिटात हे मिश्रण पूर्णपणे थंड झाले आणि इथे तुम्हाला मी दाखवते, मस्त अशा या वड्या तयार होत आहेत, अजिबात तुटत नाहीयेत, छान एकसारख्या आकाराच्या तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता छान मऊसूद असा हा आलेपाक तयार होतो. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता अजिबात या वड्या कडक झालेल्या नाहीयेत, छान मऊसूद झाल्या आहेत. त्यामुळे लहान मुलांसोबत आजी आजोबासुद्धा या वड्या अगदी सहज खाऊ शकतील. पौष्टिक आहेत, आयुर्वेदिक आहेत. आणि आपण यामध्ये जे काही साहित्याचं प्रमाण वापरले त्यामध्ये भरपूर साऱ्या या आल्याच्या बर्फी म्हणजे आलेपाक बनवून तयार झाला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती छान आकाराच्या या वड्या तयार झाल्या आहेत. आणि मिश्रण पसरवून घेताना जाडसरच ठेवून पसरवलं होतं, त्यामुळे वड्यासुद्धा तुम्ही पाहू शकता छान तयार झाल्यात. आणि यामध्ये आल्याचा तिखटपणा कमी होण्यासाठी मी बऱ्याचशा टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा तुम्हाला सांगितल्या आहेत. आणि 6 महिने हा आलेपाक म्हणजे aalyachi barfi हवाबंद डब्यामध्ये आहे अशी छान टिकते. तर तुम्हीसुद्धा लहान मुलांपासून अगदी वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत खाता येतील अशी ही aalyachi barfi किंवा आलेपाक नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.